आज बनवूया आपण मेथीच्या पुऱ्या. लहान मुलांना मेथी आवडत नाही, मग आपण त्यासाठी आज मेथीची पुरी ही रेसिपी करूया. मुलांना पुरी खूप आवडते. थोडेसे जिरे टाकले मी तेलात आणि आता त्याच्यात मेथी स्वच्छ धुवून घेतली. जर आपण कच्ची म्हणजे पानांची जी मेथी पाने वाटून घेतली तर ते कडू लागतात, म्हणून आपण फक्त तेलात थोडंसं दोन मिनटं ती फ्राय करून घेतली. आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. पाच सात लसूण पाकळी, हिरव्या मिरचीचे काप, मेथी आणि जिरे, हिरवी मिरची आपण वाटून घेतली. त्याच्यात टाकूया एक वाटी गव्हाचे पीठ, पाऊण वाटी हरभरा डाळीचे पीठ, एक चमचा तीळ, एक चमचा रवा, साखर, हळद, धना जिरे पावडर, लाल चटणी, थोडीशी हिंग पावडर, चवीनुसार मीठ. हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे. घट्ट असे पीठ मळून झाले आहे. याच्या पुरी करूया. छोटी छोटी पुरी आपल्याला लाटून घ्यायची.
एक एक पुरी टाकून आपल्याला खरपूस पुरी सर्व तळून घ्यायची आहे. आजची आपली रेसिपी मेथी पुरी. या पुऱ्यांसोबत टमाटा सॉस, लोणचं अथवा बटाट्याची भाजी तुम्ही खाऊ शकता. खूप स्वादिष्ट लागते. ही रेसिपी तुम्ही निश्चित बनवा. कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. खात राहा, सांगत राहा. धन्यवाद.